माझी कविता नाही, सुरेश भटांची कविता आहे. अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही पुरेसा हा खोल घाव नाही. येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. हे दुःख राजवरखी ते दुःख मोरपंखी, हे दुःख राजवरखी ते दुःख मोरपंखी, जे जन्मजात दुःखी त्यांचा निभाव नाही. त्यांना कसे विचारू, कसे विचारू, त्यांना कसे विचारू कोठे पहाट गेली, त्यांच्या पल्याड त्यांची कोठेच धाव नाही. जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, जी काल पेटली ती वस्ती मुजोर होती, गावात सज्जनांच्या आता तणाव नाही, गावात सज्जनांच्या आता तणाव नाही. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. गौर कीजिएगा. ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही. ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही. येथे पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. Thank you.
क्या बात है.